नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालोय माझ्या माहेरी म्हणजे Mhasala या गावी, खास करून दहीहंडीसाठी. आता दहीहंडीची तयारी. हंडीमध्ये दही, फुले आणि सुट्टी नाणी. ही नवसाची हंडी आहे. गेल्या वर्षी 4 नवस बोललेले आहेत, आता यावर्षी ते 4 नवस फेडायचे आहेत. दहीहंडी बांधून झालेली आहे. गोविंदा यायला सुरुवात झाली.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका.
त्यांना बाळ झालेला आहे, त्यांच्याकडून आपल्याला 5 नारळ 1.25 पेढे आलेले आहे. त्यांच्या बाळाला, त्यांच्या कुटुंबाला चांगले आरोग्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. दोनाचे चार होत त्यासाठी आपल्याकरता 101 रुपये एक श्रीफळ दिलेला आहे. त्यांचे दोनाचे चार होत ईश्वर.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम.